हॅलो फ्रेंड्स, आज आपण एकदम झणझणीत एक आमटी करायची आहे. तर ही आमटी खायला खूप छान लागते, थंडीमध्ये तर ही खूपच खायला मजा येते. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. तर सगळ्यात अगोदर एक मोठा लसणीचा कांदा मी सोलून घेतला आहे. थोडंसं आलं आणि 2 हिरव्या मिरच्या खलबत्त्यामध्ये घातल्या आणि आता आपल्याला हे दरदरीत वाटून घ्यायचं आहे. तर आपलं वाटून तयार झालेलं आहे. आता कढईमध्ये तेल गरम करून घ्यायचं आहे. तर तेल कढईमध्ये घातल्यानंतर तेल गरम झालं की राई, जिरं आणि हिंगाची फोडणी करायची. राई चटकली का जिरं टाकायचे. जिरं छान फुललं की हिंग टाकून आपण फोडणी करून घेऊया. आता जे आपण वाटण वाटून घेतले ते तेलामध्ये घालायचे आणि त्याला चांगलं परतून घ्यायचं. तर वाटण आता आपलं छान परतून झालं की थोडेसे कढीपत्त्याचे पानं घातलेत. कढीपत्त्याचे पानं घातल्यानंतर एक बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. कांद्याला पण आपण मसाल्याबरोबर छान परतून घ्यायचा. तर आता कांदा पण आपला व्यवस्थित परतून झाला की एक बारीक चिरलेला टमाटा घातला आहे. टमाट्याला पण आपण आता छान परतून घेऊया. टमाटा परतता परतताच त्याच्यामध्ये मी ओला लसूण घातलेला आहे. ओला लसणाची चव खूप छान येते या आमटीमध्ये. आता थोडंसं मीठ घातलं आहे. मीठ चवीप्रमाणे घालायचे. मीठ घातल्यानंतर आणखीन आपण हे छान परतून घेऊया आणि झाकण ठेवून शिजून देऊया. तर आता इथे मी ही उडदाची डाळ वाफून घेतलेली आहे. एक वाटी उडदाची डाळ बाफून घेऊन घेतली आहे. आता बाफलेल्या डाळीला आपण पळीने घोटून घ्यायची. आता डाळ घोटून झाली की ह्याच्यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. तर थोडंसं पाणी घालून आणखीन एक वेळा डाळ मी चांगली व्यवस्थित पाण्याबरोबर मिक्स करून घेते. पळीमध्ये राहिलेली डाळ काढून चमच्यानी एक वेळा परत मिक्स करून घेतल्यानंतर डाळ आता आपली व्यवस्थित मिक्स झालेली आहे पाण्याबरोबर. इथे आपला मसाला पण छान परतून झाला आहे. तर आता ह्याच्यामध्ये आपण मसाले घालून घेऊया. मसाल्यांमध्ये हळद, लाल मिरची घालायची आहे. आपण हिरवी मिरची घातली आहे त्यामुळे लाल मिरची थोडीशीच घालायची आहे. धणं जिरं घालायचे, थोडंसं गरम मसाला घालायचा आणि मसाले करपे नाही म्हणून थोडंसं पाणी घालून सुक्या मसाल्यांना आपण ह्या मसाल्याबरोबर छान मिक्स करून घ्यायचं. आता जी उडदाची डाळ घोटून घेतली आहे ती ह्या मसाल्यामध्ये घालायची आहे. थोडंसं पाणी घालून डाळ आपल्याला मसाल्याबरोबर व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. आता लागेल तितकं पाणी घालायचं. डाळ जितकी आपल्याला घट्ट हवी त्याप्रमाणे ठेवायची आहे, त्याप्रमाणे आपण पाणी घालायचं. आता झाकण ठेवून डाळीला छान उकळी येऊन द्यायची आहे. तर इथे डाळीला छान उकळी आलेली आहे.
आता ह्या डाळीमध्ये आपण बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे आणि कोथिंबीर घातल्यानंतर डाळ परत एक वेळा मिक्स करून घ्यायची आहे. आता डाळीवर आणखीन झाकण ठेवून आपण एखाद मिनटं उकळून देऊया. तर एखाद मिनटानंतर डाळ आपली तयार झालेली आहे. तर ही डाळ तुम्ही भाताबरोबर किंवा मग बाजरीच्या भाकरीबरोबर किंवा मग चपातीबरोबर पण खाल्ली तरी खूप छान लागते. तर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.